विदर्भातील प्रसिद्ध मेळघाटची पर्यटन नगरी चिखलदरा येथील बसस्थानक परिसरामध्ये एकूण 60 रोपटी आंब्यांची तर 40 रोपटी बिहाडा, कडू, बदाम यांचे वृक्षारोपण करून चिखलदरा येथील तहसीलदार माया माने, गटविकास अधिकारी जयंत बाबरे, वरिष्ठ पत्रकार मोहम्मद अशरफ, वरिष्ठ पत्रकार सॅम्युअल डॅनियल चंदामी, आगार व्यवस्थापक अनिकेत बल्लाळ, सहाय्यक अधीक्षक निलेश मोकळकर, चिखलदरा बसस्थानक प्रमुख सय्यद जाकीर, पप्पू पांडे, तर आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे योगेश खानझोडे, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, सुरेश प्रजापती, मुरलीधर ठाकरे यांच्या हस्ते हे वृक्षारोपण करण्यात आलं. निसर्गाच्या सानिध्यामध्ये हिरवा शालू ओढून सजलेला मेळघाटातील चिखलदरा या पर्यटनस्थळी वृक्षाविना हे बसस्थानक खाली दिसत होते. चिखलदरा बसस्थानक परिसरामध्ये 100 झाडांची आमराई तयार करण्यासाठी आदिवासी पर्यावरण संघटनेच्या मदतीने वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी वृक्षारोपण व जंगले ही काळाची व भविष्याची प्राथमिक गरज राहील याप्रती समाजजागृती पूर्ण संदेश देत तहसीलदार माया माने, गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांनी आपले विचारसुद्धा व्यक्त केले. पंकज साबू, Vidarbha news, परतवाडा.